हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आंदोलन करणाऱ्या संदीप देशपांडे यांची आज सरकारच्या विरोधामध्ये बोलत असताना जीभ घसरली आहे. सरकारमधल्या लोकांचा उल्लेख करत असताना संदीप देशपांडे यांनी षंढ असा त्यांचा उल्लेख केला. मात्र आधी हे विधान केल्याच्या नंतर संदीप देशपांडे आता कोणत्याही कारवाईला तयार असल्याचंही म्हणाले. आपल्या विरोधामध्ये हक्कभंग आणला तरी आपण तयार असल्याचं त्यांनी म्हटलंय. विधानभवनामध्ये संसद अंदाज समितीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने लोकसभा अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय परिषद सुरू आहे. या परिषदेमध्ये केवळ हिंदी आणि इंग्रजीमधील मजकुरावरून वाद निर्माण झालेला आहे आणि यावरती टीका करत असताना संदीप देशपांडे यांनी सरकारमध्ये षंढ बसले असतील तर मराठी माणसानं काय करावं असा सवाल केला होता.
आज विधान भवनात एक कार्यक्रम पार पडलाय, राष्ट्रीय स्तरावरचा कार्यक्रम महाराष्ट्रात मुंबईत पार पडतोय. सगळे नेते मंत्री महोदय त्या ठिकाणी, पण त्याच्यावर असलेला जो बॅकड्रॉप आहे त्याच्यावर फक्त इंग्रजी आणि हिंदी या भाषेतच आशय आहे, मराठी भाषेतला आशय पाहायला मिळाला.
मला तर वाटतं हेच तर दुर्दैव आहे. आणि सगळे जर शंड लोक तिथे बसले असतील तर मराठी माणसांनी करायचं काय? कार्यक्रम महाराष्ट्रात आहे तर मराठी तिथे असलीच पाहिजे होती. मग केंद्राचं त्रिभाषा सूत्र आहे ना, मग एअरपोर्टवर तुम्ही तीन भाषेत म्हणता ना, रेल्वेमध्ये केंद्राचं असून तीन भाषेत होतं ना, आणि लोकसभेने बावीस भाषांना मंजुरी दिली आहे. मग ज्या राज्यात कार्यक्रम आहे त्या राज्याची भाषा नको का तिथे? ठीक आहे, माझा शब्द झोंबला असेल पण त्याच्यावर त्यांनी विचार केला पाहिजे. बाकी राहिला हक्काभंगाचा विषय, त्या कारवाईला मी सामोरं जायला तयार आहे.
gulabrao patil gulabrao patil.
उद्या उद्या मला जर जेलमध्ये जायची वेळ आली तर मराठी भाषेसाठी मी जेलमध्ये जायला तयार आहे.
तर लोकप्रतिनिधींना कोणी षंढ म्हणत असतील तर ते खपवून घेणार नाही असं pratap sarnaik म्हणाले. ज्याची छोट्या सभागृहामध्ये सुद्धा जागा नाही त्याची जागा आम्ही दाखवू असंही सरनाईक यांनी म्हटलंय. ठाकरेंचे काही, मनसेचे काही यांनी मराठी भाषेचा जणू ठेकाच घेतलेला आहे. आमचंही मराठीवरती प्रेम आहे, मराठीमुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचल्याचं सुद्धा सरनाईकांनी म्हटलंय.
जर लोकप्रतिनिधींना कोणी शंड म्हणत असेल, ज्याचा छोट्याशा सभागृहात जाण्याची हिंमत नाही आहे किंवा पात्रता नाही, तो जर सर्वोच्च सभागृहामध्ये जाणाऱ्या व्यक्तींना शंड म्हणत असेल, म्हणजे मुख्यमंत्र्यांपासून दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी वा आमदार किंवा आमच्या विधान परिषदेतील एकोणऐंशी सगळे अठ्ठ्याहत्तर सगळे सदस्य, या सर्वांना जर शंड म्हणण्याची हिंमत कुणी दाखवत असेल तर त्याला त्याची जागा आम्ही दाखवू.
ओके. तर संदीप देशपांडेचं म्हणताय की मी जे बोललोय ते वक्तव्य अगदी योग्य आहे आणि यासाठी तुरुंगात जायची पण माझी तयारी आहे.
तयारी ठेवा.
तर या संदर्भात gulabrao patil यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
हे बघा, sandip deshpande सुद्धा या सभागृहाच्या एका काळामध्ये सभासद राहिलेले आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं हे सर्वोच्च सभागृह आहे आणि या सभागृहाच्या लोकांमध्ये बसलेल्यांना शंड म्हणणं मला तरी वाटतं की हे संस्कृतीला शोभून नाही आहे. त्यांना त्यांच्यापेक्षा आपल्याला जास्त वाईट बोलता येतं, पण शेवटी प्लॅटफॉर्मवर आपली बाजू मांडणं आणि कोणाला शंड म्हणणं याच्याने जर त्यांना फुशारकी वाटत असेल तर मग बाकीच्या गोष्टी खालच्या लेवलवर जाऊन आम्हालाही बोलता येऊ शकतात. सभागृहाचा अपमान आहे. येणाऱ्या काळामध्ये बरेच आमदार याच्यावर हक्कभंग मांडल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे.